आता निघालोय आपण म्हसवडवरून जांभुळणी म्हणजे भोजलिंग डोंगराकडे जाण्यासाठी. तर खूप डेंजर असा डोंगर आहे.
आलोय आम्ही भोजलिंग मंदिर. हे बघा अयो, आता आहे आपण भोजलिंग डोंगरावरती. हे बघा, हे इथलं वातावरण आणि हा डोंगर आपणाला चढायचा आहे. खूप अवघड डोंगर आहे.
डोंगरावरती जायला अवघड आहे, कोण कोण बी नाही जाऊ शकत.
हा डोंगर बघा.
आई डोंगर.
अहो गेले सम्राटला घेऊन पुढे. हे बघा डोंगर, रोड खूप अवघड आहे इथला. ए चल बाळा, चल, पप्पा पुढे गेले. चालत जाते, चालू आहे. डोंगराचा रोड आहे आणि समर्थ सम्राट लय हलतेत, त्यामुळे उतरून चालत चालले. सम्राट आणि पप्पा पुढे गेले.
आता आम्ही ह्यांच्यापाशी पोचणार आहे.
ओ.
काय झालं?
गाडीचा कसला आवाज आला?
बोलते जायचंय.
पूर्ण वाट इकडं वरचा भाग. ए चल सोन्या, हात धर, हात धर.
अरे, कपडे शर्ट कसं झाले?
हाय ग.
ए बाबा.
हे बघा.
इकडे इकडे तू गाल हे बाजू उलटी येतं.
थांब थांब.
बाय. ले पप्पा.
माझा एक अनुभव सांगते. जेव्हा मी नवीन नवरी होती, पाया पडायला येतात ना कुळस्वामीच्या, तेव्हा अक्षरशः मी गाडीतलं उतरून जे वळण जास्त चढण आहे ना, चालली होती मी. सगळे गाडीत, तुझ्या पप्पाला घेऊन चालली होती मी घाबरून. उतरा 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 खाली म्हणलं. अलीकडून ये, गाड्या यायला. हे बघा.
बाय बाय. आबाळ गच्च भरले. तर आलेलो आहे आपण डोंगराच्या वरती. हे बघा, अर्ध्यापेक्षा जास्त डोंगर चढला मी. दम लागलाय. भोजलिंग मंदिरावर आलोय आपण. आणले.
येताना आलोय पण अजून कसं काय?
चला पुढे चला. जय करा.
जय बाप्पा, जय भोजलिंगा.
बघा, नवसाला पावणार. लोकांनी नवस पूर्ण केले पाळणे बांधून.
डबरीच मोठी घेत झाला काय?
लय डेंजर रोड आहे.
उतरणी दामन चालू.
होय, अहो, तसंच वाटलं नाही मला. करू ना व्हिडिओ.
करू ना.